सासूबाई, आज आपल्या लग्नाला बाहेर जायचंय ना, मग ते माझ्या लग्नात माझ्या आईवडिलांनी दागिने दिलेले ते तुम्ही घेतले, तुमच्या लॉकरमध्ये ठेवलेत, मग ते तुम्ही आजच्या दिवस मला देऊ शकता का? मी लग्नावरून आल्यावर तुम्हाला परत देईल. सासूबाई, माझी आई म्हणजे जिने मला 9 महिने पोटात ठेवून जन्म दिलाय, ती खूप आजारी आहे, हॉस्पिटलला ॲडमिट आहे. मग तिला मी एका तासात पाहुण्यांसारखं भेटून येऊ का? हो हो, मी सगळी कामं करून जाईल. सासूबाई, आज आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे, मग मी माझ्या नवऱ्याबरोबर, सॉरी माफ करा, मी तुमच्या मुलाबरोबर बाहेर जेवायला जाऊ का रात्री? हो हो, मी त्यांना काही जास्त बोलणार पण नाही आणि पैसे पण नाही खर्च करणार. आम्ही रात्री लगेच येतो माघारी. सासूबाई, मी तिकडच्या आतमधल्या रूममध्ये जाऊन बसते, मग तुम्ही सर्व अक्काला सगळे माझे कुटाने सांगा की की मी किती वाईट सून येते. सर्व अक्का, मग तुम्ही मला आत्ता सांगताय का चांगले सून कसं बनायचं ते, का नंतर सांगताय? आत्ता सांगताय का? बरं सांगा. सासूबाई, मी माझ्या मम्मी पप्पांकडे चालले, मग तुम्ही एकदा बॅग चेक करून घ्या ना, मी बॅगेत काय काय भरले ते.
काय झालंय ग?
काय नाही सासूबाई, टायफॉइड झालाय.
माग कशाला चहा करायचा, राहू द्यायचं.
नाही, टायफॉइड काय सारखाच होत राहील, पण तुमचा चहा महत्वाचा आहे, वेळेवर दिला पाहिजे तो. धरा सासूबाई.